वडगाव शिवारात टिप्परमधून खाली उतरताना दुसऱ्या टिप्परची धडक लागल्याने टिप्पर चालक ठार, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडगाव शिवारातील शेतात काम करताना टिप्परमधून खाली उतरताना दुसऱ्या टिप्परची धडक लागल्याने चालक जखमी होऊन ठार झाला. हा अपघात सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडला. संतोष कुमार हनुमंत रेड्डी, वय वर्ष चाळीस, राहणार लिंबी चिंचोळी, तालुका दक्षिण सोलापूर असे ठार झालेल्या चालकाचे नाव आहे. संतोष कुमार हा वडगाव शिवारातील सुनंदा कोळी यांच्या शेतात माती भरण्यासाठी गेला होता. तो त्याच्या ताब्यातील टिप्पर, त्याचा क्रमांक एम एस तेरा ए एक्स तीस तेवीस मध्ये बसून काम करीत होता. टिप्पर थांबून खाली उतरताना बाजूला असलेला दुसरा टिप्पर, त्याचा क्रमांक एम एस तेरा सी यू सत्याहत्तर शून्य सात हा पाठीमागे येताना संतोष कुमार याला अचानक या टिप्परची धडक बसून डोक्याला गंभीर जखम झाली. संतोष कुमार याला वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार चव्हाण यांनी उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.